गुरुवारी रात्री दहा वाजताच्या सुमारास पिंजर ते कारंजा रोडवर दोन ट्रकची समोरासमोर धडक झाली. या अपघातात एका ट्रकचा चालक केबिनमध्ये अडकून गंभीर जखमी झाला. पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाने त्वरित कारवाई करत चालकाला वाचवले. पिंजर ते कारंजा रस्त्यावरील या अपघातात दोन ट्रक समोरासमोर धडकल्याने एक ट्रक चालक केबिनमध्ये अडकून पडला होता. जखमी चालकास केबिनमधून बाहेर काढण्याच्या प्रयत्नात पथकाचे प्रमुख दीपक सदाफळे यांच्यासह अनेक जण यशस्वी झाले. जखमी चालकाला प्राथमिक उपचार देऊन लगेचच पिंजर प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. तेथील डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार पथकातील अंकुश सदाफळे, मयूर साडेदार व महेश साबळे यांनी त्याला रुग्णवाहिकेद्वारे अकोला जिल्हा रुग्णालयात नेले. डोक्यावरील गंभीर जखमेमुळे चालकास मोठा रक्तस्राव झाला होता. दरम्यान घटनास्थळी पोलीस निरीक्षक गंगाधर दराडे व अन्य कर्मचाऱ्यांनी वाहतूक सुरळीत करण्याचे कामही हाती घेतले. स्थानिक नागरिकांनी मानवसेवा फाउंडेशनच्या या कामगिरीचे कौतुक केले असून अपघाताच्या कारणांचा अधिक तपास सुरू आहे.